नमस्कार. काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं कंटिन्युअसली तुम्हाला एवढे प्रॉफिट्स जरी दिसले मार्केटमध्ये तरी पण तुम्ही in the end loss making ट्रेडरच राहणार आहात. जर तुम्हाला प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर फक्त एकच गोष्ट तुम्हाला फॉलो करावी लागेल. ना ती तुमची स्ट्रॅटेजी असेल, ना ते तुमचं टेक्निकल ॲनालिसिस असेल, ना ते कोणतं फंडामेंटल ॲनालिसिस असेल. फक्त ही एक गोष्ट फॉलो करायची, जे की तुम्हाला इथे एक्झाम्पल सहित मी स्पष्टीकरण देणार आहे. एवढी एक गोष्ट जर तुम्हाला लक्षात आली तर लॉंग रनमध्ये तुमची ट्रेडिंग जर्नी खूप चांगल्या प्रकारे ग्रो होऊ शकते. आता एक बघा, हा जो स्क्रीनशॉट तुमच्यासमोर दिसतोय हा माझ्या ॲडव्हान्स कोर्समधल्या एका विद्यार्थ्याचा स्क्रीनशॉट आहे, ज्याने की खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट्स कमवले. त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम झाले ते पण त्याने खूप चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण केलेलं आहे. सो मला वाटलं की हा स्क्रीनशॉट किंवा हा व्हिडिओ या विषयावर बनवावा, जेणेकरून तुम्हाला पण तुमची चूक रिअलाईज होईल आणि इन the end long रनमध्ये एक चांगला प्रॉफिट अचीव करता येईल. आता एक गोष्ट बघा, कंटिन्युअसली तिथे एक दोन तीन चार पाच सहा सात, तर सात दिवस या सरांनी कंटिन्युअसली चांगल्या प्रॉफिट्स बनवले. त्याच्यानंतर मेनली आपण थर्टी डेज चॅलेंज देत असतो ॲडव्हान्स कोर्समध्ये आणि ही थर्टी डेज चॅलेंज एक दहा रूल्सच्या बेस्ड असते. त्याच्यामध्ये तुम्हाला ते दहा रूल्स फॉलो करायचे असतात आणि सोबतच जर्नल शीट पण मी प्रोव्हाइड करतो, त्याच्यात तुम्हाला ती जर्नल शीट भरायची असते. तुम्हाला ॲडव्हान्स कोर्सबद्दल खूप डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर खाली माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे मला मेसेज करू शकता. ओके, आता बघा थर्टी डेज चॅलेंज होतं. सो बेसिकली ते सात दिवस झाले आणि कॅपिटल जे आपण या थर्टी डेज चॅलेंजसाठी यूज करतोय ते आहे दहा हजार रुपये फक्त. कारण की याच्यात आपल्याला प्रॉफिट्स कमवण्यापेक्षा आपल्याला इथे कॅपिटल कसं प्रोटेक्ट करायचं हे इथे शिकवलं जातं. तर आता बघा, कंटिन्युअसली सात दिवसांमध्ये जे दहा हजाराचं कॅपिटल होतं त्याच्यावर जवळपास त्यांना नऊ पॉईंट त्रेसष्ट टक्के म्हणजेच ॲप्रॉक्स नऊ हजार सहाशे रुपयांचा प्रॉफिट झाला होता. त्याच्यानंतर चार्जेस अँड ऑल कटून त्यांच्याकडे जो प्रॉफिट शिल्लक राहिला तो आठ पॉईंट नऊशे वीस म्हणजेच आठ हजार नऊशे वीस रुपये, म्हणजे कन्सिडर करा ॲप्रॉक्स आपण नऊ हजार रुपयांचा यांना इथे प्रॉफिट झाला. मला सांगा, दहा हजारावर नऊ हजाराचा प्रॉफिट तोही सात दिवसात, म्हणजेच या स्टुडंट्सने नाईंटी पर्सेंटेज रिटर्न्स कमवले, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि ऑब्वियस आहे, तुम्ही पण जर टेक्निकल ॲनालिसिस केलं, ॲडव्हान्स कोर्स शिकलात तर तुम्हाला हे पण प्रॉफिट्स करणं खूप इझी वाटेल. आता अगेन नाईंटी पर्सेंट जरी प्रॉफिट्स बनवले असतील तर सगळ्यात मेजर प्रॉब्लेम कुठे येतो, तुम्हाला दुसरा स्क्रीनशॉट दाखवतो. हे बघा, ॲक्च्युअल प्रॉब्लेम येतो तो या ठिकाणी. कंटिन्युअसली सात दिवस प्रॉफिट्स बनवले. हा एक दिवस होतो ज्याची तारीख होती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि या दिवशी सरांनी जे नऊ हजारापर्यंत आपला प्रॉफिट नेला होता तो अचानक सडनली कोलॅप्स झाला. त्याच्यामध्ये त्यांना जवळपास तीन हजार आठशे पासष्टचा लॉस झाला, प्लस चार्जेस वगैरे मिळून I think चार हजार दोनशे वगैरे काहीतरी लॉस झाला असं त्यांनी एक्सप्लेन केलं होतं. सो या स्टुडंटचा जवळपास चार हजारच्या अप्रॉक्सिमेटली लॉस झाला, म्हणजे त्यांनी प्रॉफिट्स केले नऊ हजार रुपये आणि लॉस परत या ठिकाणी आणला. मग मला सांगा, जर तुमचा अप एवढा मोठा असेल आणि डाऊन त्याच्यापेक्षा मोठा असेल तर इन the end तुमचा जो प्रॉफिटचा ग्राफ आहे तो वरती जाताना दिसेल का तुम्हाला? नाही. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्हाला प्रॉफिट्स करायचे असतील ते इथपर्यंत जर झाले त्याच्यानंतर लॉसेसमध्ये एक छोटासा डंप डाऊन आला पाहिजे, छोटासा एक डाउनिंग पिरियड आला पाहिजे आणि त्याच्यानंतर जेव्हा परत प्रॉफिट्स येतील तेव्हा तुमच्या पोर्टफोलिओने पुलबॅक घेऊन मार्केट परत वरती जायला पाहिजे, म्हणजेच तुमचा प्रॉफिट वाढला पाहिजे. परत लॉसेसचा फेज आला, परत छोटे लॉसेस केले, पण जेव्हा प्रॉफिट्स येतील तेव्हा परत प्रॉफिट्स आपल्याला मोठे करायचे. ते सांगेल ॲक्च्युअल प्लॅनिंग कसं आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, कंटिन्युअसली चांगले प्रॉफिट्स असताना फक्त हा एक दिवस तुमचे सगळे प्रॉफिट्स घेऊन जाण्याची ताकद ठेवतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे प्रॉफिट्सवरती फोकस नाही करायचं, तुम्हाला हा एका दिवसावरती फोकस करायचा आहे. जर तुम्ही व्यवस्थितपणे या दिवसाला जर कधी येऊच दिलं नाही तर मग तुमचा ॲटोमॅटिकली प्रॉफिटचा ग्राफ असा वरती वरती जाताना पाहू शकता. आता कन्सिडर करा, माझ्यासमोर दोन ट्रेडर्स आहेत, एकाला ज्याला की टेक्निकल ॲनालिसिस येतं आणि एकाला ज्याला की टेक्निकल ॲनालिसिस बिलकुल पण येत नाही. दोघांनी पण दहा दहा ट्रेड्स केल्यात. ओके, ज्या ट्रेडरने दहा ट्रेड्स केल्यात ज्याला की टेक्निकल ॲनालिसिस येत होतं त्याच्या ऑब्वियस आहे सात ट्रेड सक्सेसफुल होतील आणि तीन ट्रेड्स लॉस होईल. त्याच्यानंतर ज्याला टेक्निकल ॲनालिसिस येत त्याने पण दहा ट्रेड्स केला, त्याच्या मग ऑब्वियस आहे त्याला टेक्निकल ॲनालिसिस येत नाही म्हणून त्याच्या मोजून तीन ट्रेड्स प्रॉफिटमध्ये आले असतील आणि सात ट्रेड्स लॉसमध्ये गेले असतील. आपण कन्सिडर करूया की प्रत्येक ट्रेड मागे वीस वीस पॉईंटचं टार्गेट घेतलं जात आहे. सो सात ट्रेड्समध्ये प्रॉफिट झाला याचा अर्थ एकशे चाळीस पॉईंटचा प्रॉफिट झाला आणि तीन ट्रेड्समध्ये लॉस झाला याचा अर्थ साठ पॉईंटचा लॉस झाला. ओके, आता कन्सिडर करा ज्याला की टेक्निकल ॲनालिसिस येत नाही, ठीक आहे, त्याला टेक्निकल ॲनालिसिस येत नाही पण त्याला रिस्क रिवॉर्ड खूप चांगल्या प्रकारे कळतो. त्याला कळतं की लॉस घेताना किती घ्यायचा आणि प्रॉफिट्स घेताना किती प्रॉफिट्स घ्यायचे. सो बेसिकली जो रूल आहे तो more than one is to two किंवा अप्रॉक्सिमेटली जर तो one is to three profit risk reward achieve करत असेल तर खूप चांगल्या प्रकारे तो ट्रेडर बनू शकतो. कसं काय सांगतो. सो आपण कन्सिडर केलं की समजा लॉस घेताना वीस पॉईंट लॉस घेतोय तो आणि टार्गेट्स घेताना साठ पॉईंटचे घेतोय, म्हणजेच रिस्क रिवॉर्ड किती झाला again one is to three. याप्रमाणे जेव्हा केव्हा त्याचे प्रॉफिट्स होतील तर तो काय करणार आहे, प्रत्येक ट्रेडमध्ये साठ साठ प्रॉफिट्स घेणार आहे, म्हणजे साठ गुणिले तीन एकशे ऐंशी पॉईंटचा याचा इथे प्रॉफिट झाला. आणि जेव्हा केव्हा तो लॉस करणार आहे तेव्हा त्याचं काय होईल, साठ ट्रेड्समध्ये वीस वीसचा पॉईंट्स लॉस केला म्हणजे त्याने एकशे चाळीस पॉईंट्सचा लॉस केला. ओव्हरऑल त्याच्याकडे प्रॉफिट किती शिल्लक राहिला, चाळीस पॉईंटचा, आणि ते ओव्हरऑल प्रॉफिट किती शिल्लक राहिला, ऐंशी पॉईंटचा. आता तुम्हीच एक गोष्ट लक्षात द्या, याला फक्त रिस्क रिवॉर्डचा गेम माहिती होता, त्याच्यामुळे जरी तो एक खराब ट्रेडर असला तरी पण त्याला एक चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करताना तुम्ही पाहू शकता. आता समजा जर याला टेक्निकल ॲनालिसिस येत असलं असतं आणि त्याच्यामध्ये परत त्याला रिस्क रिवॉर्डचं पण नॉलेज असलं असतं तर मग अजून किती चांगली गोष्ट झाली असती. त्याला एकतर हे ऐंशी पॉईंट्स पण भेटले असते रूल्स वाईज आणि प्लस रिस्क रिवॉर्ड तो चांगला फॉलो करत आहे, त्याच्यामुळे हे प्रॉफिट्स अगेन वाढले असते. अशा प्रकारे रिस्क रिवॉर्ड फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आता रिस्क रिवॉर्ड फॉलो करण्याचं कारण काय, आता समजा तुमच्यासमोर हा निफ्टी फिफ्टीचा चार्ट आहे, वन डे टाईम फ्रेम आहे.
ज्याप्रमाणे हा चार्ट वरती वरती जाताना दिसतोय त्याच्यामध्ये एक गोष्ट ऑब्झर्व करा, चार्ट वरती जातोय एक पुलबॅक येतोय, चार्ट वरती जातोय एक पुलबॅक येतोय. एक्झॅक्टली आपला प्रॉफिट्सचा जो पोर्टफोलिओ असतो तो पण अशाच प्रकारे वरती वरती जायला पाहिजे. जेव्हा आपण प्रॉफिट्स होतील, चांगले प्रॉफिट्स येऊ द्या, त्याच्यानंतर एक ड्रॉडाऊन फेज येईल, एक लॉसची फेज येईल. त्याच्यामध्ये जर लॉसेस करायचे असतील तर ते कमी करा. आपल्याला झालेल्या प्रॉफिट्सपेक्षा जास्त लॉसेस झालेले ना पाहिजेत. अगेन जेव्हा प्रॉफिट्स होतील प्रॉफिट्स अचीव करा, मार्केट देत आहे तर प्रॉफिट्स घ्या, पण जेव्हा केव्हा लॉसेस होतील मार्केटमध्ये लॉसेस कमी घ्या. अशा प्रकारे तुमचा ग्राफ लाँग रनमध्ये वाढलाच पाहिजे. आता एक गोष्ट बघा, अगेन इथेच एक्झाम्पल एक देतो तुम्हाला. जसं की करंटली निफ्टी फिफ्टी सध्या लोअर आहे हे आपल्याला माहिती आहे. आता लक्षात घ्या, जर माझी जर्नी या ठिकाणापासून स्टार्ट झाली असती आणि मी चांगले प्रॉफिट्स बनवले दोन वर्षामध्ये, पण त्याच्यानंतर एक इयर असं आलं ज्याच्यामध्ये मी आलेले प्रॉफिट्स जर घालवत असेल, माझे जर लॉसेस एवढे मोठे मोठे होत असतील तर इथला कमवलेला प्रॉफिट मला एका दिवसामध्ये देऊ शकतो ॲज अ लॉस. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुम्ही कितीही प्रॉफिट जरी केले तरी लॉस किती द्यायचा आहे हे जर आपल्या हातात फिक्स असेल तर मग लाँग रनमध्ये आपण प्रॉफिट्स बनवू शकता. आणि हाच एक रूल आहे, जरी तुम्हाला टेक्निकल ॲनालिसिस नसेल जमत, जरी तुम्हाला स्ट्रॅटेजी नसेल जमत, जरी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस एखाद्या स्टॉकबद्दल नसेल कळत, फक्त रिस्क आणि रिवॉर्डच्या गेमवर तुम्ही लाँग रनमध्ये प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकता. हेच या व्हिडिओमागे सांगण्याचं कारण आहे. जर तुम्हाला पण ॲडव्हान्स कोर्सबद्दल काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला फ्री बॅच कोर्स जॉईन करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर खालती व्हॉट्सअप करा, तिथे तुम्हाला माझी टीम हेल्प करेल. आणि सोबतच आपले एक टेलिग्राम चॅनल पण आहे, तिथे तुम्ही फॉलो करू शकता, जेणेकरून मार्केटमध्ये जे इम्पॉर्टंट अपडेट्स असतात त्या मी तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करू शकेल. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.